झेंडा उडाला लाल विठ्ठला माझ्या संग चाल. झेंडा उडाला लाल विठ्ठला माझ्या संग चाल. झेंडा उडाला लाल विठ्ठला माझ्या संग चाल. माझ्या संग चाल विठ्ठला माझ्या संग चाल. माझ्या संग चाल विठ्ठला माझ्या संग चाल. झेंडा उडाला लाल विठ्ठला माझ्या संग चाल. झेंडा उडाला लाल विठ्ठला माझ्या संग चाल. हो हो हो. बघा त्या झेंड्याची घडी, बघा त्या झेंड्याची घडी, हरिनामाची लागली गोडी, हरिनामाची लागली गोडी. अन झेंडा उडाला लाल विठ्ठला माझ्या संग चाल. झेंडा उडाला लाल विठ्ठला माझ्या संग चाल. झेंडा उडाला लाल विठ्ठला माझ्या संग चाल. हो हो हो. बघा त्या झेंड्याचा रंग, बघा त्या झेंड्याचा रंग, हरिनामात झाले दंग, हरिनामात झाले दंग. अन झेंडा उडाला लाल विठ्ठला माझ्या संग चाल. झेंडा उडाला लाल विठ्ठला माझ्या संग चाल. झेंडा उडाला लाल विठ्ठला माझ्या संग चाल. हो हो हो. पहा त्या झेंड्याची जर, पहा त्या झेंड्याची जर, वैकुंठाचा बनविणारा कारागीर, बनविणारा वैकुंठाचा कारागीर. अन झेंडा उडाला लाल विठ्ठला माझ्या संग चाल. झेंडा उडाला लाल विठ्ठला माझ्या संग चाल. झेंडा उडाला लाल विठ्ठला माझ्या संग चाल. हो हो हो. एका जनार्दनी झेंड्याचा गोंडा, एका जनार्दनी झेंड्याचा गोंडा, संत तुकोबाने रोविला हरिनामाचा झेंडा, संत तुकोबाने रोविला हरिनामाचा झेंडा. अन झेंडा उडाला लाल विठ्ठला माझ्या संग चाल. झेंडा उडाला लाल विठ्ठला माझ्या संग चाल. विठ्ठला माझ्या संग चाल. विठ्ठला माझ्या संग चाल. झेंडा उडाला लाल विठ्ठला माझ्या संग चाल. झेंडा उडाला लाल विठ्ठला माझ्या संग चाल.